नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, तीच खरी तुमच्या जवळची माणसे असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुखाचा अंदाज लावतात. चेहरा चांगला असला तर माणसे तुम्हाला थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगले असेल तर माणसे तुम्हाला जन्मभर जपतील. आपण स्वतः काय असतो हे फक्त आपल्याला ठाऊक असते, म्हणून आपल्याला कोण काय म्हणते, काय समजते अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. स्वामी सांगतात, सुख आणि दुःख सागराच्या लाटेसारखे असते. आयुष्यात केव्हा कुठली लाट येईल सांगता येत नाही, ते तुमच्या कर्मावर अवलंबून असते. कोणाला दुखावताना हजार वेळा विचार करत जा, कारण माणसे आपले चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतात. आपण सगळ्यांशी चांगले वागतो, सगळ्यांना सहकार्य करतो हे आपल्यावर झालेले योग्य असे संस्कार आहे. पण आपण चांगले वागूनही काही व्यक्ती आपल्याशी चांगले वागत नाही, त्रास देतात, हे त्यांच्यावर झालेले संस्कार आहे. स्वामी सांगतात, मदतीची परतफेड आपल्याला करता आली नाही तरी चालेल, पण मदत करणाऱ्याला कधीही अजिबात विसरू नका. स्वामी सांगतात, दगड एकदाच मंदिरात जातो आणि देव होतो, मात्र माणूस अनेकदा मंदिरात जातो मात्र दगडच राहतो. दुसऱ्याची बोटभर चूक हातभर पसरवायची आणि स्वतःची हातभर चूक नखभर दाखवायची हा स्वार्थी लोकांचा स्वभाव असतो. स्वामी सांगतात, रूप आहे, वय आहे, संपन्नता आहे, परंतु जर भक्तिभाव नसेल तर सर्व फोल होय. वेळ कितीही वाईट असली तरी आपला स्वाभिमान विकू नका, कारण माणसाचा स्वाभिमान हीच माणसाची श्रीमंती असते. महत्त्व त्यांनाच द्या जे आपल्याला महत्त्वाचे समजतात. दुखामध्ये साथ द्या आणि सुखामध्येही माझ्या सोबत रहा. स्वामी तुमच्या आशीर्वादाचा हात सदैव माझ्या मस्तकी ठेवा. सर्व संकटांचा शेवट व्हावा, जीवनात सुखाची चाहूल लागावी, स्वामींच्या कृपेने संकटेही आल्यापावली परतावी. वंदन तुम्हाला करतो स्वामी, तुमची कृपा राहो निरंतर, हेची मागणे माझे आहे, देऊ नका मला कधीही अंतर. जीवन देते आई आणि जगायला शिकवतात स्वामी, पालन करतो पिता आणि स्वामी असतात भाग्यविधाता. श्री स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ.